स्वाद मराठी किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या या भागामध्ये आपण बघणार आहोत महाशिवरात्रीसाठी उपवासाचा डोसा कसा करायचा. तर हा डोसा फक्त 10 मिनिटांमध्ये बनवून होतो आणि विशेष म्हणजे यामध्ये सोडा, इनो किंवा दह्याचा वापर आपण करणार नाही, तरीही हा डोसा अगदी जाळीदार आणि टेस्टी होतो. तर त्यासाठी इथे बघा अर्धा वाटी साबुदाणा मी 2 तास भिजवून घेतलेला आणि आपल्याला अर्धा वाटी वरीचा तांदूळ हवा आहे आणि तो देखील मी 2 तास भिजवून घेतलेला होता. तर 2 तासांनंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भिजवून घेतलेली वरई घेणार आहे. अर्धा वाटी साबुदाण्यासाठी आपल्याला अर्धा वाटीच वरई हवी आहे. तर इथे आपण सगळे वरईचे जे तांदूळ आहेत ते घेऊयात.
रडकी आहेस तू. भांडणं केल्यावर ना.
तुम्ही रात्रभर भिजवून ठेवली वरई आणि साबुदाणा तरी चालू शकेल. आणि त्यामध्येच आपण हा भिजवून घेतलेला साबुदाणा जो आहे तो टाकून घेऊया आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. थोडं थोडंच पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि याची पेस्ट बनवायची आहे. आता इथे आपल्याला एक छोट्या आकाराचा बटाटा उकडून आणि कुस्करून घ्यायचा आहे. बटाटा मोठा असेल आकाराने तर अर्धा घेतला तरी चालेल. आणि यामध्ये हिरवी मिरची जी मी वाटून घेतलेली होती मिक्सरमध्ये ती घ्यायची आहे. तुम्हाला जर कोथिंबीर, जिरे चालत असतील तर तुम्ही या ठेच्यामध्ये कोथिंबीर आणि जिरे देखील वापरू शकता. तर बघा हे पीठ जे आहे ते चांगलं आपण असं दळून घेतलेलं आहे. बटाटा, साबुदाणा आणि वरई चांगली एकजीव झालेली आहे. तर ही पेस्ट तयार आहे. आता एका दुसऱ्या बाउलमध्ये आपण ही काढून घेऊया. आता तुम्हाला डोसा करण्यासाठी जशी कन्सिस्टन्सी हवी आहे तेवढं तुम्ही हे पीठ पातळ बनवू शकता किंवा जाडसरही ठेवू शकता. तर आता हे जे पीठ आहे त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. इथे बघा आपण बटाटा वापरल्यामुळे आपल्याला सोडा, इनो काहीच टाकायची गरज नाही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही थोडंसं दही टाकू शकता किंवा मग लिंबूही टाकू शकता जर तुम्हाला या डोशामध्ये थोडासा आंबटपणा हवा असेल तर. आता हे पीठ तयार आहे. तवा पण छान आपण तापवून घेतलेला आहे आणि हे जे पीठ आहे ते पळीभर आपण या तव्यावरती सोडूया. लक्षात घ्या, तवा चांगला गरम हवा आहे.
कडकडीत तापलेला जो तवा आहे त्याच्यावरती हे डोसे अतिशय छान होतात आणि मंद गॅसवरती आपल्याला याच्या दोन्हीही बाजू शेकून घ्यायच्यात. तर या ठिकाणी तुम्ही तेल किंवा साजूक तूप देखील वापरू शकता. आता एक बाजू चांगली भाजून झाल्यानंतर आपण ही बाजू पलटी करूयात आणि दुसरी बाजू देखील छान तव्यावरती शेकून घेऊया. अशा पद्धतीने बघा दोन्हीही बाजू चांगल्या भाजलेल्या आहेत आणि या पिठामध्ये आपण हिरवी मिरची टाकल्यामुळे हा डोसा चवीला अतिशय छान लागतो. तुम्ही हा डोसा दह्याच्या चटणीबरोबर देऊ शकता, फक्त दह्याबरोबर देखील देऊ शकता किंवा उपवासाच्या चटणीबरोबर ती सर्व करू शकता. तर असा मस्त कुरकुरीत जाळीदार हा डोसा तयार झालेला आहे. येणाऱ्या महाशिवरात्रीला नक्कीच असा डोसा बनवा आणि तुमच्या घरातल्यांना खुश करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. त्यापूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर स्वाद मराठी किचनला आजच सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेली बेल आयकॉन प्रेस करा.